सांगोला वनविभाग कार्यालयाचे RFO Valmik Karad Tukaram Jadhavar यांच्या हाताखाली जे काम करणारे 2 स्टार असणारे वाघमोडे यांनी आमचे मित्र ह्यांना कसा धमकवण्याचा प्रयत्न केला, त्यांची बोलण्याची भाषा काय आहे हेच तुमच्या पुढं सांगण्यासाठी मी Sachinrao Yadav सर्वांना मनपूर्वक जय जिजाऊ. तुकाराम जाधवर हे आपल्या माझ्या संगट एक माझे मित्र गुलाब माने आणि सचिन माने, दिनक्रम लक्ष देऊन ऐका मित्रांनो. हे 8 जुलै 2025 रोजी आम्ही फॉरेस्ट ऑफिस म्हणजे सांगोला वन विभाग कार्यालय सांगोला या ठिकाणी चलन पावती आणण्यासाठी जात असताना ते माझ्यासोबत आले होते. आणि हे झाल्यानंतर त्यांनी साहेबांनी 31 ऑगस्टला जे नाटक केलं त्यांनी करायचं ते केलं आणि याच्यानंतर माझे मित्र सचिन माने आणि गुलाब माने ह्यांना त्रास देण्याचा प्रयत्न केला आणि ते 1 ऑगस्ट 2025 रोजी जवळजवळ साधारणपणे 22 ते 23 दिवसानंतर त्यांना फोन केला आणि तो फोन कोणाच्या माध्यमातून केला की त्या भागातील वनपाल जे वाघमोडे 2 स्टारचा व्यक्ती असतो हा, आणि त्यांनी फोन केला आणि फोन केल्यानंतर त्यांचे जे संभाषण झालं त्याचंच आज मी तुम्हाला रेकॉर्डिंग ऐकवणार आहेत. हे तुकाराम जाधव आज सध्या पुणे जिल्ह्यातील बारामती या फॉरेस्ट कार्यालयाचे ते RFO आहेत. असंच तिथेसुद्धा हे काम करणार आहेत. धमकवायचं, दादागिरी करायचं, नौटंकी करायचं, दबाव तंत्र वापरून हे सातत्याने कामं केलेली आहेत. आता त्यांचा मी व्हिडिओ चालू करतोय मित्रांनो. आता तो व्हिडिओ लाव रे. व्हिडिओमध्ये जरा थोडा प्रॉब्लेम आहे पण लक्ष देऊन ऐका मित्रांनो.
कुठं आहे म्हणलं? सांगलीला आहे. येणार आहे माघारी कवा?
का हो, बोला की.
ते बोलवलंय तुम्ही ला काय तर ठेवून घ्यायचं आहे, काय काय झालंय काय नाही, तुमचा अर्ज काय आहे, काय म्हणणं आहे काय साहेबांनी?
कोणी कशासाठी?
आता काय माहिती आता आम्हाला.
बरं, उद्या कलेक्टर ऑफिस पाशी येतो, तिथे मीडिया बोलतो, मीडिया देखत देतो काय ते विषय, कशामुळे आलतो काय आलतो विषय ते. या म्हणा कलेक्टर ऑफिसला, कलेक्टर ऑफिसला या म्हणा त्यांना.
कलेक्टर ऑफिसला काय?
हा, उद्या कलेक्टर ऑफिसला येतो, मीडिया बोलवतो, त्यांच्या समोर सांगतो, स्टेटमेंट देतो.
बर बर.
हा ठीक आहे. किती वाजता येता उद्या?
किती वाजता यायचं?
सकाळी 11-12 वाजता ये.
आणि मग आता सांगलीत ना केव्हा जाणार आहे? 11-12 वाजता?
उद्या 11-12 वाजता हो.
हा हा हा.
पण उद्या शनिवार सुट्टी असली.
मग होय की मग.
सोमवारी
आता काय झालं इथं रेंज ऑफिसला यायला काय झालं?
सोमवारी या, सोमवारी कलेक्टर ऑफिसला या.
फोन करून त्रास देताय म्हणजे तुमची काय त्या फॉरेस्टवर हे बी आहे काय हो?
बर बर. काय
पदाचा गैरवापर करताय तुम्ही वाटत नाही का तुम्हाला?
म्हणजे
पदाचा गैरवापर करताय तुम्ही वाटत नाही का? कालच्या नाव तुम्ही हॅरेसमेंट करताय फोन करून, सगळेजण फोन करताय इकडनं तिकडनं, याला फोन करायला लावताय, त्याला फोन करायला लागताय.
कोणाचं? आणि तुम्ही त्या दिवशी साहेबाला हरासमेंट केलं, ते साहेबांनी सांगितलंय आम्हाला जे आदेश आहे ते आम्ही ते तुम्हाला ही करतोय.
नाही पण ही साहेब एखाद्याला मारा म्हणल्यावर मारणार का तुम्ही राव?
आम्ही काय मला ह्याच्या माघारी येतोय का फोन केला कोणाला?
साहेब एखाद्याला मारा म्हणल्यावर मारणार का तुम्ही सांगा की?
महाराज आमची काय कारण आहे आम्हाला ते आम्हाला सांगितलं त्यांना बोलवून घेऊन या, त्यांचं काय म्हणणं आहे, काय आहे काय नाही ते.
बर, फोनवर राव बोलवताय तुम्ही, फोनवर बोलवायला तुमचा काय संबंध आहे? सारखं फोन करून सांगायचं तुम्हाला, मला फोन करून सारखं अरेंजमेंट द्यायला काय संबंध आहे तुमचा?
कोणाचा फोन कोणी केलाय? हा फोन कोणी केलाय तुम्हाला?
किती फोन केले तुमच्या कर्मचाऱ्याने? तुमचा फोन आलाय, तुमचा फोन आलाय म्हणून सांगते, तुमचा फोन आलाय.
हा होय की मग मग तुम्ही जर इथं गावात नाही तर मग फोन नाही करणार तर काय करणार आहे?
मग गावात नाही म्हणजे तुमचा काय संबंध आहे? मला पकडायला, मग मला मारून टाकताय तुम्ही.
का महाराज आमचे काय संबंध आहे महाराज?
मग मला पकडायला कशाला? मला पकडायला काय गुन्हा केलाय का?
नाही ना, महाराज आमचं काय संबंध आहे?
नाही नाही नाही, गुन्हा केलाय का? मला पकडत नाही, गावत नाही म्हणजे
हा गुन्हा केला पकडत नाही म्हणजे गावत नाही म्हणजे
गावात नाही म्हणजे गुन्हा केलाय का तुम्ही? मी गुन्हा केलाय काय? गावात नाही म्हणताय तुम्ही.
गुन्ह्याचा काय विषय आहे? तुमचं काय म्हणणं आहे ते साहेब मला साहेबांना आदेश दिला होता की त्यांचं काय म्हणणं आहे त्यांना घेऊन या आणि त्यांचं काय म्हणणं आहे ते आपलं लेखी घेऊ.
काय लेखी आदेश, काय लेखी आदेश दिलाय पाठवा मला. फोन करून तुम्हाला बोलवायला अधिकार आहे का? काय संबंध आहे मला तुम्ही त्रास देताय?
बोलावरच मला ना तोंडी सांगतोय, मला तोंडी सांगितलं, मी तुम्हाला तोंडी सांगतोय.
काय संबंध आहे तोंडी सांगायला?
लेखी आदेश म्हणजे हा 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 बर बर.
काय असेल ते रिसर्च करा तुमच्या पद्धतीने, आमच्या पद्धतीने आम्ही बघतो. त्रास देऊ नका इथनं पुढं.
त्रास देऊ नका म्हणजे आपण त्रास दिलेला ते काय हे नाही का?
हा, फोन करून अरेंजमेंट करू नका, फोन करून अरेंजमेंट करू नका.
हा हा बर.
सोमवारी या कलेक्टर ऑफिस पाहिजे, सगळ्यांच्या स्टेटमेंट घेतो, मीडिया बोलू तुम्ही.
हा ठीक आहे, मीडिया बोलो.
हा, सोमवारी या. सोमवारी किती वाजता येऊन या तिथं?
किती वाजता जितक्या वाजता यायचं आहे ते तितक्या वाजता यायचं तिथं.
11:30 वाजता मी कलेक्टर ऑफिसला या तुम्ही 11:30 वाजता सोमवारी.
बर बर.
हा, आता मला फोन आला नाही पाहिजे सांगतोय बघा साहेब.
हा फोन आला नाही उचल, फोन येणार आज.
काय म्हणून येणार?
का म्हण मग का मग त्या दिवशी तिकडे गेला होता, कुठे गेला आहे तिथं?
आणि येत नाही का ऑफिस? ऑफिस तुमच्या स्वतःच्या जागीर आहे का?
मग ऑफिसमध्ये सांगितलं यायला.
ऑफिसमध्ये येणं गुन्हा आहे का? ऑफिसमध्ये येणं गुन्हा आहे काय?
बाबा ऑफिसमध्ये यायचं आहे तर ऑफिसमध्येच बोलवलंय, काय कोणा घरी नाही बोलवलं.
ऑफिसमध्ये येणं गुन्हा आहे का?
नाही नाही, ऑफिसमध्येच बोलवलंय तुम्हाला.
का बोललोय पण?
का बोलवलं? कशाला गेला होता मग त्या दिवशी तिथं?
मग येईल नाही का ऑफिसमध्ये?
मग यायचं म्हणूनच ऑफिसमध्ये बोलवलंय म्हणून सांगतोय.
मग ऑफिसमध्ये आतापर्यंत ऑफिसमध्ये आलेल्या किती जणांना बोलले तुम्ही?
मग ते जे बोलवलंय ते सांगतोय तुम्हाला.
नाही नाही, ऑफिसमध्ये आतापर्यंत आलेल्या किती जणांना तुम्ही बोलले साहेब?
मग ते मी काय सांगतोय तुम्हाला, ज्याने बोलवलंय त्याने गेला होता म्हणूनच तुम्हाला बोलवलंय म्हणून तुम्हाला सांगतोय.
मग आतापर्यंत किती जणांना बोलले तुम्ही ऑफिसमध्ये आलेल्याला सांगा ना मला.
त्याला ज्याची गरज नाही त्याला कशाला बोलवू आम्ही माघारी?
मग आमची काय गरज आहे?
ज्याची गरज आहे ते त्यांनाच माघारी बोलवणार ना.
मग आम्ही काय गुन्हा केलाय का? आम्ही ऑफिसमध्ये येऊन गुन्हा केला काय? आम्ही येईल नाही का ऑफिसला?
गुन्ह्याचा विषय नाही ना, गुन्ह्याचा विषय कोण मला गुन्हा केलाय?
ऑफिसला येत नाही का तुम्ही? पदाचा गैरवापर करू नका साहेब, कोणावर दमदाटी करू नका, सर्वसामान्यांना त्रास देऊ नका.
हा दमदाटीचा विषय नाही, आम्ही कशाला दमदाटी करतोय तुम्हाला?
चोर होऊन तुम्ही सव्वाशेर होऊ नका साहेब, लोकांना त्रास देऊ नका.
नाही नाही, आम्ही दमदाटी नाही. तुम्ही जे म्हणताय नाही या करेंगे त्या करेंगे ना, आम्हाला जेवढं सांगितलंय
हा, कालच्यान मला हॅरेसमेंट चालू आहे. मी कलेक्टर ऑफिस पाशी जाऊन जीव देईन सांगतो, एवढा मला त्रास झालाय कालच्यान. तुमचं सगळ्यांचं फोन आले मला.
नाही ती धमकी द्यायला ब्लॅकमेल करायला तुम्ही. घरी येतो, घरनं उचलून येतो म्हणजे काय? तुम्ही पद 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 आलं म्हणजे काय तुम्ही काय पण करणार का?
उचलायचा काय विषय नाही, बोलवलंय फक्त मला सांगितलंय. आम्हाला उचलायचं नाही करायचं काय आमचं काय संबंध आहे तुम्हाला उचलायचा?
हा, मग तुमचं काय ते रजिस्टर करा तुम्ही. उगाच दमदाटी करून, कॉल करून ब्लॅकमेल करायचा विषय करू नका.
बोलवलंय म्हणून तुम्हाला सांगितलं.
हा, मग उद्या येतो मी 11:30 वाजता कलेक्टर ऑफिसला या तुम्ही. तिथं प्रेस घेतो, मीडिया समोर उद्याच देतो statement माझी काय आहे ती.
बरं. नाही, ते आम्ही यायचं नाही यायचं आम्ही काय तुम्हाला सांगू शकत नाही, आम्ही येईन की नाही येईन.
हा.
फक्त आम्हाला जेवढा आदेश मिळाला तेवढं फक्त बोलवलंय ऑफिसला म्हणून सांगितलंय.
आदेश तुम्हाला एखाद्याला मारा म्हणजे तुम्ही मारणार आहे का जाऊन?
मारायचा विषय येत नाही ना, मारायचा बोलवलंय फक्त ऑफिसला.
तुमचा आदेश दिला म्हणजे तुम्हाला तुम्ही बघणं गरजेचं आहे बाबा, काय मला आदेश लेखी आलाय काय नाही.
लेखीचा विषय नाही, आम्हाला तोंडी सांगितलं, आम्ही तोंडी सांगतोय तुम्हाला.
ऑफिस काय प्रायव्हेट ऑफिस काय प्रायव्हेट प्रॉपर्टी का?
प्रायव्हेट प्रॉपर्टी असो नाही तर तिकडे काय असो, प्रायव्हेटचा विषय नाही, आम्ही ती म्हणलं नाही तुम्हाला.
मग तुम्ही कसं म्हणता ऑफिसला कशाला आला म्हणून तुम्हाला ऑफिसला कशाला आला म्हणून तुमची स्टेटमेंट घ्यायला बोलवतोय म्हणताय तुम्ही.
तुम्हाला फक्त साहेबांनी बोलवलंय.
ऑफिस काय तुमची प्रायव्हेट प्रॉपर्टी आहे का?
ऑफिसला कशाला आला मग तुम्ही उलट बोलताय त्यामुळे म्हणलं ऑफिसमध्ये आला होता तुम्ही ते तुमचं गैरवापर आम्ही करत नाही, तुम्ही तुमच्या ह्याचा गैरवापर करताय.
तुम्ही पदाचा गैरवापर करू नका साहेब. आम्ही काय गुन्हा केलाय का? काय कुणाला काय आम्ही काय तिथे येऊन कुणाला काय बोललोय का? कुणाला काय गुन्हा केलाय का? काही?
आहे पोलीस पाटील मी.
हे अशा पद्धतीचे वनपाल रक्षक आमचे मित्र गुलाब माने यांना सातत्याने त्रास देत होते. आम्ही त्यांचं सहन करत होतो, ते माझ्यावर बी दबाव तंत्र असल्यामुळं. आणि अशा पद्धतीनं त्यांचं वर्तणूक असायचं मित्रांनो, उचलून नेईन, ऑफिसमध्ये का आला, हे तुम्हाला योग्य आहे का? सरकार व्यवस्थित राहिलेल्या लोकांनी कसं राहिलं पाहिजे आहे, जनतेशी सलोखा कसा साधला पाहिजे आहे, आणि त्यांचं मनोबल वाढवणे सोडून आमचं मनोबल खचवण्याचं आणि आम्हाला जेलमध्ये टाकण्याचं ह्यांचं प्रयत्न चालू. अशा मोडदाड RFU one अधिकाऱ्याचं वाल्मिक कराड यांचा मी जाहीर निषेध करतो. आज बारामतीला ते त्या साईटला गेलेत, तिथले सुद्धा जागृत नागरिकांना सतर्क राहून या अधिकाऱ्यावर लक्ष ठेवा, एवढीच मी ह्या व्हिडिओच्या माध्यमातून विनंती करतो. पुन्हा एकदा सर्वांना जय जिजाऊ.